Kalyan crime ब्रँचच्या पथकाने गावठी पिस्तूल, जिवंत काडतूससह खंजीर, तलवार, चाकू विक्रीसाठी आणणाऱ्या रोशन झा या सराईत गुन्हेगाराला बेड्या ठोकल्यात. कल्याण क्राईम ब्रँच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले यांना एका इसमान गावठी बनावटचे पिस्तूल तसेच घातक शस्त्र विक्रीसाठी घेऊन आला असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे कल्याण क्राईम ब्रँचच्या पथकाने डोंबिवली पूर्वेकडील गोकुळधाम टॉवर या इमारतीमध्ये सापळा रचला. सदर आरोपी रोशन झा याच इमारतीमध्ये राहत असल्याची माहिती पोलिसांना होती. पोलिसांनी त्याच्या घरी छापा टाकत तीन गावठी पिस्तूल, तीन जिवंत काडतूस, दोन मॅगझिन, एक खंजीर, दोन चाकू, दोन तलवार अशी घातक शस्त्र जप्त केली आहेत. या प्रकरणी रोशन झा सराईत गुन्हेगाराला कल्याण क्राईम ब्रँच पथकाने बेड्या ठोकल्यात. रोशन झा विरोधात याआधी देखील उल्हासनगरमधील विविध पोलीस ठाण्यात सात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. दरम्यान रोशन झा याला स्थानिक राजकीय नेत्यांचा आश्रय असल्याची देखील माहिती समोर येत आहे. दरम्यान रोशन झाने ही शस्त्र कुठून आणली, कोणाला विकणार होता याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे.
रेकॉर्डवरील इसम नामे रोशन झा याने काही शस्त्रे, अग्निशस्त्रे आणि इतर शस्त्रे विक्रीसाठी आणून लपवून ठेवलेले आहेत. म्हणून सदर बातमीची शहानिशा करण्याकरता आम्ही सदर ठिकाणी दोन पंचासह आणि पंच पंचांतर्गत पंचनामा साहित्यासह आम्ही तिथे गेलो असता तर तिथे छापा कारवाई केली असता तिथे आम्हाला एकूण तीन गावठी बनावटीचे पिस्टल आम्हाला मिळून आले, तीन जीवन जिवंत काडतुसे, दोन रिकामे मॅगझिन मिळून आले, तसेच एक धारदार लोखंडी खंजीर, दोन धारदार स्टीलचे चाकू, एक लोखंडी धारदार तलवार असे एकूण दोन लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचा विनापरवाना अग्निशस्त्र व घातक शस्त्रे मिळून आलेले असून ते आम्ही जप्त करून सदर इस्माला ताब्यात घेऊन मानपाडा पोलीस ठाणा येथे गुन्हा क्रमांक तेरा एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन चार पंचवीस सह Maharashtra पोलीस अधिनियम कलम सदतीस एक एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपितास आम्ही माननीय न्यायालयापुढे हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. त्या दरम्यान त्याच्याकडे आम्ही इतर हत्याराविषयी चौकशी केलेली आहे आणि अजूनही चौकशी आमची चालू आहे. हा सराईत गुन्हेगार आहे. ह्याच्यावर आपल्या उल्हासनगर, टिटवाळा इतर पोलीस ठाणे हद्दीत एकूण तेरा गुन्हे, तीनशे सात सारखे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, रायटिंग सारखे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडे सखोल तपास आमचा आणखी चालू आहे.
पण नेमका एवढा शस्त्रसाठा.
Bureau report, Janshakti, Kalyan.